सुरू केलं. आज आपण प्रश्नोपनिषदाचे अंतरंग, प्रश्नोपनिषदात काय सांगितलेलं आहे याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. एकंदर दशोपनिषद, दहा उपनिषद प्रमुख आहेत. त्यामध्ये अथर्ववेदाचे तीन उपनिषद आहेत, प्रश्न उपनिषद, मुंडक उपनिषद आणि मांडुक्य उपनिषद. तर मागे मुंडक उपनिषदाचा आपण अभ्यास केला तर मुंडक उपनिषद हे संहिता किंवा मंत्र या भागात येतो, परंतु मांडुक्य आणि प्रश्न उपनिषद हे ब्राह्मण भागात येतं. आता प्रश्नोपनिषदाचा अभ्यास केव्हा करायचा, तर हे मुंडक उपनिषदाचा अभ्यास केल्यानंतर मग प्रश्न उपनिषदाचा अभ्यास करावा असं शंकराचार्याने आणि बरेच लोकांनी सांगितलेलं आहे. तर मुंडक उपनिषदामध्ये जे आपण पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल अनेक काही स्पष्टीकरण आहेत किंवा साधकाला जी माहिती पाहिजे आहे ती या प्रश्न उपनिषदामध्ये सांगितलेली आहे. त्या प्रश्न उपनिषदामध्ये एकंदर सहा जे साधक आहे, ऋषीपुत्र आहेत, ते पिप्पलाद ऋषीकडे गेले आणि प्रत्येकाने एक एक प्रश्न विचारलेला आहे. तर हे ऋषिकुमार जे होते ते अपरब्रह्माची माहिती होती, त्यांना ज्ञान होतंच, कारण तिथे वातावरण असते, त्याप्रमाणे चर्चा असतात, सत्संग असतं, सगळं असतो, अभ्यास असतो, हे त्याला माहिती असतं. परंतु काहीतरी आपल्याला माहिती नाही. ज्यावेळेस मनुष्य अभ्यास करतो त्यावेळेस त्याला असं वाटतं की आपल्यात काहीतरी अपूर्णता आहे, पूर्णता आलेली नाही. हे अभ्यास करण्याचं लक्षण आहे. अभ्यास कशाला म्हणतात? अभ्यास केल्यानंतरही त्याला असं वाटायला लागतं की नाही बा, आपल्याला पूर्ण काही समजलेलं नाही, आपण काही पूर्ण सर्वज्ञ नाही, काहीतरी आपल्याला माहिती व्हायचं राहिलेलं आहे. म्हणून तो आपल्यापेक्षा श्रेष्ठ माणसाकडे जातो की ज्याला ही गोष्ट माहिती आहे. हा मुद्दा आहे. तर याच्यामध्ये सहा जे ऋषीपुत्र आहेत ते पिप्पलाद ऋषीकडे गेलेले आहेत आणि प्रत्येकाने एक एक प्रश्न विचारलेला आहे. तर याच्यामध्ये प्रमुखतः सुकेशा भारद्वाज पुत्र हे एक आहे, दुसरा सत्यकाम शिबी ऋषीचा पुत्र आहे, तिसरा आहे गार्ग्य, गार्ग्य कुलोत्पन्न हा त्यांचा नातू आहे.
चौथा आहे कौशल्य, अश्वलायन त्याला म्हणतात. अश्वलायन म्हणजे अश्वलायन ऋषीचा पुत्र या अर्थाने. पाचवा आहे भार्गव, हा भृगुकुल उत्पन्न आहे, भृगुकुलात जन्मलेला हा विदर्भातला राहणारा आहे, त्याला भार्गव म्हणतात. त्याच्यानंतर कबंदी हा कात्यायन, कात्यायनाचा ग्रेट ग्रँडसन आहे. जसं आपण पाहिलं की एकंदर पाच पर्यंत पितामह आहे, प्रपितामह आहे, असं या प्रकारे. तर ते या लोकांना लोअर ब्रह्माची माहिती, अपरब्रह्म आहे ही माहिती होती, पण परब्रह्माची माहिती करून देण्यासाठी ते पिप्पलाद ऋषीकडे गेले आणि त्यांना असं माहिती होतं की आपल्या सर्व प्रश्नाचे पिप्पलाद ऋषी हे माहिती देतील, म्हणून हातात समिधा, समिधामध्ये पिंपळा वृक्ष, वटवृक्ष यांच्या त्या वाळलेल्या काटका असतात त्यासोबत घेऊन गेलेल्या असतात. वास्तविक पाहता ही गोष्ट नम्रता दाखवण्यासाठी आहे. नम्रता द्यायचा आणि त्या काळात यज्ञ होत्या म्हणून त्या समिधा हातात घेऊन जायचं. तर गुरुकडे जाताना फार काही सोनं नाणं धन द्रव्य घेऊन जाण्याची काही आवश्यकता नाही आहे. म्हणून पिप्पलाद ऋषी त्यांना म्हणाले की तुम्ही ऑस्टेरिटी ज्याला म्हणतात तप हे केलेलंच असेल, ब्रह्मचर्य पाळलेलंच असेल, तरीसुद्धा माझ्या संपर्कात माझ्या घरी तुम्ही एक वर्ष राहा, तप करा, ब्रह्मचर्य पाळा आणि श्रद्धा ठेवा. श्रद्धा म्हणजे एखाद्या माणसावर श्रद्धा असणं हे गोष्ट अलग आहे आणि आपल्याला काही मिळवायचं आहे ते आपण मिळवणारच ही सुद्धा श्रद्धा आहे. एका मनुष्यावर किती श्रद्धा ठेवायची आणि त्या विषयाचं आपल्याला मिळालीच पाहिजे, मिळणारच, मी असं होणारच याची श्रद्धा म्हणजे ती स्वतःवरती सुद्धा श्रद्धा आहे. या दृष्टीने श्रद्धेचा अर्थ घ्यायचा असेल. आणि एक वर्ष झाल्यानंतर तुम्ही साही ऋषीपुत्रांनी जे तुम्हाला शंका आहे ते प्रश्न विचारायचे आहेत ते तुम्ही अवश्य विचारा आणि सं निसंकोच विचारा, काही अडीपिडी ठेवायची नाही, निसंकोच. आणि जर मला किंवा आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर मी विदित करू. म्हणजे पिप्पलाद ऋषी इतके सर्वज्ञ असताना सुद्धा ते म्हणतात की मला जर माहीत असेल तर, इथे सुद्धा नम्रता दाखवलेली आहे.
एक तप केल्यानंतर एक वर्षानंतर कबंदिनी जो कात्यायनाचा प्रपौत्र होता त्यांनी प्रश्न केला की प्रजा कशी उत्पन्न होते. आता हे अपरब्रह्म आहे, ब्रह्माला तिथे प्रजा वगैरे काही नसतं, एकोहम बहुशाम असं जे म्हटलेलं आहे. तर हे जग निर्माण केलेलं आहे, तर ही प्रजा कशी निर्माण होते म्हणजे हे ज्ञानाचाही प्रश्न आहे आणि प्रजा निर्माण होणं म्हणजे कर्माचाही प्रश्न आहे. याप्रमाणे भार्गव, कौशल्य, गार्ग्य, सत्यकाम आणि सुकेश यांनी प्रत्येकी एक एक प्रश्न विचारला. कोणी ओंकारासंबंधी विचारला, कोणी उत्पत्ती स्थिती लय याच्या संबंधी विचारला. यापूर्वी एका घटनेचा उल्लेख करणं इथे आवश्यक आहे की भार्गव जे सुकेशा आहेत त्यांनी प्रश्न विचारला पिप्पलाद ऋषीला की माझ्याकडे हिरण्यनाभ नावाचा कौशल देशाचा राजपुत्र जो क्षत्रिय आहे तो माझ्याकडे आला आणि त्यांनी असं मला विचारलं, हे भार्गव, आपण सोळा कला असणारा पुरुषाला जाणता का? एकंदर आपल्याला माहिती आहे चौसष्ट कला आहे, नृत्यकला आहे, हस्तकला आहे, पाककला आहे, पुष्कळ आहे. तर इथे यांनी प्रश्न केला की जे सोळा कला धारण करणाऱ्या पुरुषाला आपण जाणता का? आणि मला ते माहिती नव्हतं. तो नम्रपणे माझ्याकडे आला. त्याला असा विश्वास होता की मला ते माहिती आहे. पुष्कळ लोक असं आपल्याला वाटते की समोरच्या माणसालाही माहीत असेल, पण त्याला ते माहिती नसते. पण आपल्याला एक मत असते की यांना हे माहिती आहे. म्हणून भार्गवाकडे तो हिरणाभ हिरण्यनाभ आला की भार्गवाला या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल म्हणून ते आपल्या प्रश्नाचं उत्तर देतील म्हणून तो आला. परंतु मला ते माहिती नव्हतं, म्हणून मी त्यांना असं म्हटलं की मला हा सोळा कला धारण करणारा पुरुष माहिती नाही. असं सांगितल्यानंतर त्याला त्याच्यावर विश्वास नव्हता. पुष्कळ काय असते की त्यांना माहिती असते पण सांगायचं नसते किंवा संकोच असतो, म्हणून तो काही इतकं म्हटल्यानंतर आपल्या राज्यात परत गेला नाही, तिथेच थांबला. तेव्हा तो असं म्हणाला की मला जर माहिती असतं, खरोखर माहिती असतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं, मला तिथे लपवण्यासारखं काहीच नाही. परंतु तो जात नाही असं समजल्यानंतर त्याने शेवटी त्यांना असा वि सांगितलं की असत्य भाषण करू नये. असत्य भाषण करणे म्हणजे फसवणूक आहे. मला जे माहिती नाही असं माहिती आहे असं म्हणायचं आणि ते त्याला सांगायचं म्हणजे ही फसवणूक आहे. आणि अशी फसवणूक केल्यानंतर त्याचा सर्व नाश होतो. म्हणून मिथ्या वचन करू नये किंवा असंत भाषण भा भाषण करू नये, म्हणून मी असत्य भाषण करणार नाही असं म्हटल्यानंतर तो राजपुत्र हिरण्यनाभ काही न बोलता रथावर बसून आलेल्या मार्गाने आपापल्या गावी गेलेला आहे, आपल्या राज्यात गेलेला आहे. तेव्हा भगवान, मी आपणास असा प्रश्न करतो की सोळा कला धारण करणारा पुरुष कोठे राहतो? हा एकंदर प्रश्न उपनिषदाचा अंतरंग आहे.